Marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आता इथे चौघांमध्ये जो काही डाव रंगलेला असतो ट्रथ आणि डेअरचा, त्यात आता बॉटल फिरवल्यावर जीवावरती डाव आलेला असतो आणि त्यावर आता त्याला डेअर दिलेलं असतं काव्याने की आता तुम्ही पोजिंग करून दाखवायचं. कारण ती आता म्हणालेली असते की मी असं ऐकलं नंदिनीकडून की जीवा हा घरीच खूप असं हे करत असतो एक्सरसाइज, आणि पार्थ जीजू तुम्हीसुद्धा एक्सरसाइज करायला जातात ना, म्हणून मग आता आम्हाला तुमचं पोजिंग पाहिजे. तेव्हा आता असं म्हटल्यावर पार्थ म्हणतो अच्छा म्हणजे हे पोजिंग असं आहे का शर्ट काढून वगैरे. तेव्हा आता जीवाला खूपच आता भीती वाटत असते की आता काव्या मुद्दामूनच माझ्या छातीवरचा जो काही टॅटू आहे तो पाहण्यासाठी असं करत आहे. त्यामुळे तो पूर्णपणे घाबरून गेलेला असतो की आता हे काव्याने कोणतं डेअर काढले, त्याला डेअर तर करायचंच नसतं कारण तो इग्नोर करत असतो. पण मात्र आता काव्या म्हणते की जीवा मी काहीतरी म्हणते तुम्हाला, तुम्हाला डेअर करायचं आहे लक्षात आहे ना, आणि हा गेम पूर्ण केल्याशिवाय मी सोडणार नाही आहे कोणाला. तेव्हा आता नंदिनीला समजतं की काव्या मुद्दामूनच जीवाच्या मागे लागली आहे, कारण जीवाच्या छातीवर जो काही त्याच्या गर्लफ्रेंडचा टॅटू आहे तो मुद्दामूनच तिला मला दाखवायचा आहे आणि म्हणूनच इथे काव्या ही त्याला त्याच्या मागे लागली आहे असं नंदिनीला वाटत असतं. आणि तिला पण खूप गिल्टी वाटतं की हे काय सगळ्यांसमोर ना जीवांची गर्लफ्रेंड कोण होती हे समोर येईल. त्यामुळे ती आता काव्याला म्हणते की काव्या हे बघ असं डेअर वगैरे काही करायचं नाही हां, तू दुसरं काहीतरी दे ना, हे काय पोजिंग वगैरे. तेव्हा आता पार्थ म्हणतो नाही नंदिनी ठीक आहे ना, काय हरकत नाही आहे, पोजिंग तर करायचं आहे ना, मग काय झालं. तेव्हा आता नंदिनीला काही बोलताच येत नसतं. तिकडे जीवा मनात विचार करतो की मला माहीत आहे काव्या, तू माझ्या छातीवर जो काही टॅटू आहे तो नंदिनीला दिसावा म्हणून हा पोजिंग गेम खेळत आहे, पण मी तयार होणार नाही. आणि मग आता पार्थ त्याला म्हणतो की अरे जीवा तू कोणत्या गोष्टीला घाबरतोय, तू काय लाजतोयस का? अरे लाजण्यासारखं काय आहे, एकदा पोजिंग दाखवायचं आणि परत प्रॉपर आपल्या नॉर्मल रुटीनवर यायचं, पुढे गेम स्टार्ट होईल ना, तुझ्यामुळे वेळ जातोय, लवकर कर. तेव्हा जीवा म्हणतो नाही रे दादा मला नाही चांगलं वाटत आहे, हे काय पोजिंग वगैरे शर्ट वगैरे काढून नको. तेव्हा आता पार्थ म्हणतो की जीवा अरे आपण देशमुखांचे मुलं आहोत आणि एवढ्याशा गोष्टी नाही तू लाजतोयस काय, घाबरलायस का तू? नाही नाही मला नाही पटत ना असं, देशमुखांची मुलं अशी नाहीच आहेत मेन म्हणजे, चल काढ लवकर शर्ट, मी तर काढलं. कारण आता पार्थने शर्ट काढलेला असतो, पण मग इकडे जीवा शर्ट काढत नसतो म्हणून आता काव्या त्याला म्हणत असते की काय इतका वेळ लागतोय तुम्हाला, जीवा कोणत्या धुंदीमध्ये आहात तुम्ही, चला करा लवकर पोजिंग, तुमचं डेअर तुम्हाला पूर्णच करायचं आहे आज, कारण हा गेम जरी असला ना तरी सगळ्यांनी डेअर केले आणि ट्रथ पण, तेव्हा तुम्हाला करावंच लागेल. तेव्हा आता जीवा खूपच शांत होतो आणि मनातून विचार करतो की काही झालं तरी मी शर्ट काढणार नाही आहे.
काय करू मी आता, त्याला काही सुचत नसतं. तेव्हा आता त्याने शर्टचं पहिलं बटन काढलं आहे, कारण आता नंदिनी, काव्या, पार्थ तिघंही त्याला खूप बोर करतात आणि सारखं सारखं आवाज देऊन देऊन त्याला आता टेन्शन आलेलं असतं. म्हणून आता त्याच्या शर्टचं तो बटन काढतो आणि आता त्याच वेळेला लाईट बंद होतात, फ्यूज गेलेला असतो, सगळीकडे अंधार होतो. तेव्हा आता सगळेजण आवाज येतात की मिथुन काका तुम्ही कुठे आहात, अहो लाईट गेली आहे, काहीच दिसत नाही आहे, कुठे आहात तुम्ही, असं आता आवाज येत असतात. तर मग आता मिथुन काका तिथे येतात आणि म्हणतात की अरे मला ना मंजूचा कॉल आला होता आणि काय झालं माहिती आहे का, इथे आपल्या फार्म हाऊसचा पूर्ण फेस गेला होता. आता मी इमर्जन्सीमध्ये त्या स्विच आणला आहे, म्हणजे ते आकडा वगैरे टाकून लाईट तर आणली आहे, कारण तुमचा दिवस खराब नको जायला ना, म्हणून मी इमर्जन्सीमध्ये इथे आता स्विच म्हणजे फेस टाकला आहे. तेव्हा आता तात्पुरतं का होईना पण लाईट आजच्या दिवस तर राहीलच. तेव्हा आता नंदिनी, पार्थ, जीवा यांना टेन्शन येतं. ते म्हणतात की काका म्हणजे परत लाईट जाईल का? तेव्हा आता मिथुन काका म्हणतात की नाही जाणार, असंही मी कशाला आलो इथे, तुम्हाला काय हवं नको तेच बघायला आलो आहे ना, मग माझ्यावर सोडा, तुम्हाला काही प्रॉब्लेम असला तर मिथुन काका जिंदाबाद, असं ते म्हणून आता म्हणतात की चला करा कंटिन्यू, तुमचं काय चाललं होतं. मग आता काव्या लगेच तिला घाईच झालेली असते की जीवा कधी तो टॅटू दाखवतोय, म्हणून ती घाईघाईनेच म्हणते की चला जीवा तुमचं डेअर अजून झालेलं नाही आहे, चला पूर्ण करा बरं. तेव्हा आता लगेच मिथुन काका म्हणतात की तुमचं डेअर राहू द्या रे, इथे माझा पोटात खड्डा पडायला लागलाय, कावळे ओरडायला लागले माझ्या पोटात. शेफ नंदिनी तुमचं मटण शिजलं का, जरा चेक करता का, म्हणजे नाही मला आता वास तर येतोय, छान असा सुगंध पसरलाय, पण ते शिजलं की नाही हे तरी चेक करा. तेव्हा आता पार्थ म्हणतो की हो बरोबर आहे, गेमचं राहू द्या, जा नंदिनी तुम्ही किचनमध्ये जा बरं. तेव्हा आता पार्थ नंदिनीला किचनमध्ये जायला लावतो आणि इकडे आता जीवाला खूप बरं वाटत असतं, कारण त्याचं डेअर काही पूर्ण झालेलं नसतं आणि त्याला ते पूर्ण करायचंच नसतं, त्यामुळे तो खूपच खुश होतो. तर मग आता मिथुन काका म्हणतात की चला आपण सुद्धा काहीतरी करूयात, म्हणून आता जीवा हा त्या मिथुन काकाला म्हणत असतो की काका मी आलोच जरा. तेव्हा नंदिनी म्हणते कुठे चालला तुम्ही, तर लगेच आता जीवा म्हणतो की कुठे नाही, इथेच खाली. नंदिनी म्हणते नाही जायचं तुम्ही, कुठेच नाही जायचं. तेव्हा आता लगेच जीवा म्हणत असतो की मला प्लीज प्लीज आज इन्स्ट्रक्शन देऊ नका, मी 5 ते 10 मिनिटात परत इथेच येतोय. तेव्हा नंदिनी म्हणते ठीक आहे जा. मग आता जीवा बाहेर जातो तर काव्यसुद्धा त्याच्या मागे चाललेली असते, पण नंदिनी आता काव्याचा हात पकडते आणि म्हणते की थांब जरा काव्या, तू कुठे निघालीस, त्यांना जाऊ दे, तू माझ्यासोबत किचनमध्ये चल, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हणून नंदिनी आता काव्याला तिच्यासोबत किचनमध्ये घेऊन जाते. आणि मग आता बाहेर इकडे हा जीवा बाहेर येऊन बसतो, तिथे शेकोटी पेटवलेली असते. मग आता शेकोटीसमोर बसून त्याने दारूची बॉटलसुद्धा आणलेली असते आणि तो आता दारूची बॉटल हातामध्ये घेऊन त्या आगीकडे बघत असतो आणि त्याला खूप घाम फुटलेला असतो, कारण तो विचार करत असतो आज जर माझ्या छातीवरचा टॅटू नंदिनीने पाहिला असता तर सत्य समोर आलं असतं ना, असे वेगवेगळे विचार त्याच्या मनात येत असतात. तर पुढे आता त्याला खूप आता काव्याची आठवण आलेली असते, त्याला घामही फुटलेला असतो, त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण त्याला आता तो क्षण आठवतो ज्या दिवशी त्यांची ॲनिव्हर्सरी होती, म्हणजे काव्या आणि जीवाच्या प्रेमाला 1 वर्ष झालेलं असतं, तेव्हा त्यांनी तिथेच त्याच जागेवरती अशी शेकोटी पेटवली होती आणि काव्याच्या पाठीवरती एक पेपर घेऊन जीवाने एक कविता लिहिली होती. तेव्हा तो काव्याला असं म्हणालेला असतो की काव्या, अगं ही कविता मी लिहिली तर आहे, ती कविता कशी आहे हे माहिती नाही, पण ह्या कवितेच्या पाठीमागे असलेली जी काही मुलगी आहे ती खूपच प्रेमळ सुंदर आहे आणि असं तो काव्याची तिथे खूप अशी तारीफ करत असतो आणि त्यामुळेच त्याला आता खूप ते क्षण आठवत असतात प्रेमाचे. आणि तो म्हणत असतो की आता तर ही कविताही राहिलेली नाही आहे आणि ज्या पाठीवर मी ही कविता लिहिली होती ती सुंदर मुलगीसुद्धा माझ्या आयुष्यात राहिलेली नाही आहे, आता माझ्या आयुष्यात काहीच राहिलेलं नाही आहे. आणि मग त्याला ती दारू प्यायचीच असते, पण त्याला आता नंदिनीचा चेहरा समोर येतो, कारण नंदिनीने जीवाला सांगितलेलं असतं की यापुढे तुम्ही कधी दारूला हात लावायचा नाही. त्यामुळेच आता त्याची खूपच दुहेरी अवस्था झालेली असते. एकीकडे काव्य त्याला दिसते तर पुढे समोर त्याला त्याच्या आयुष्यात आलेली नंदिनी त्याला दिसायला लागली आणि तो खूप विचारात पडला. तेव्हा आता अचानकपणे डोळ्यातून पाणी पडत असतं आणि त्याच वेळेला आता नेमकं मागून मिथुन काका येतात. मिथुन काका अचानक येऊन त्यांनी आता थोड्याफार गोष्टी त्यांच्या कानावर पडलेल्या असतात. तेव्हा आता त्यांनाही धक्काच बसलेला असतो. ते आता जीवाला म्हणतात की जीवा, काहीच राहिलं नाही का रे तुझ्या आयुष्यात? नाही म्हणजे अरे तुझ्या आईचा मी मांडलेला आणि धर्माचा भाऊ आहे अरे, आणि हे काय झालंय? आज तुझ्या आईने मला दोन जीवांना एकत्र करण्यासाठी इथे पाठवलं, पण मी काय करू मला समजत नाही रे. तुला नंदिनीबरोबर आयुष्यासाठी पुढे पाठवून देऊ की नंदिनीबरोबरचं आयुष्य थांबवून काव्याबरोबर मार्गी लावू हेच मला कळत नाही आहे. मला आता पार्थला सांगावं लागेल तू डिवोर्स घेऊन टाक, कारण तुझं जीव काव्यावर प्रेम आहे ना जीवा. अरे एवढी मोठी गोष्ट तू घरच्यांपासून लपवून ठेवलीस, निदान तुझ्या बायकोला तरी सांगायची होतीस. अरे गोष्टी किती पुढे निघून गेल्या आणि आता सत्य समजते, मी काय उत्तर देणार आहे माझ्या ताईला? मला तू खूप असं चिंतावून ठेवलेस जीवा, काय गरज होती तुला लपवून ठेवायची तुझं प्रेम प्रकरण? अरे हा एकच फोटो नाही तर तुझे अख्ख्या रूममधले फोटोज, ते फुगे, ते तुमची आठवण, सगळं काही अरे मी लपवून ठेवलं माहिती आहे तुला? तेव्हा आता जीवाला धक्काच बसतो, कारण जीवाला समजलंय की आता मिथुन काकांना आमचं प्रेम प्रकरण तर कळालंय, पण जर हेच प्रेम प्रकरण आता काकांकडून घरी जर समजलं तर काय? तो खूप घाबरत असतो, रडत असतो. तर मिथुन काकासुद्धा आज रडलेले आहेत जीवासाठी, कारण ते म्हणतात की जीवा तू हे काय करून बसलेस? अरे तुझं प्रेम तू असं वाऱ्यावर सोडून दुसऱ्याच मुलीबरोबर आयुष्य काढायला निघालायस. तुम्ही घालवलेले प्रत्येक क्षण त्या फोटोमध्ये तुम्ही असे कॅप्चर करून ठेवलेले आहेत. ते फोटो पाहून मला रडायला आलं माहिती आहे तुला? अरे इतकं सिरियस असताना तू कसं काय त्या मुलीला असं धोक्यात टाकून लग्न केलंस? काय विचार नाही केला जीवा काव्याचा तू?
आणि नंदिनीला सुद्धा अडकवून ठेवलेस रे तू. अजून घरीसुद्धा माहिती नाही, तेव्हा घरात हे जर सगळं कळालं तर गोष्टी कुठच्या कुठे जातील तुला माहिती आहे. आणि मला सांगायलासुद्धा समजत नाही की मी घरी जाऊन सुरुवात कशी करू की तुझं आणि काव्याच्या नात्याबद्दल मला कळत नाही रे जीवा. तेव्हा जीवा म्हणतो, काका सॉरी ना, चुकलं माझं, मला काहीच मार्ग नाही मिळाला म्हणून मी हा मार्ग निवडला. तेव्हा मिथुन काका म्हणतात की चुकलंय जीवा तुझं, तू खूप चुकीच्या गोष्टीने आयुष्य काढायला निघालायस. तुला समजत नाही आहे का? ह्या फोटोंवरून मला एवढं तर माहिती आहे की ती काव्या तुझ्यासाठी तुट तुट तुटत आहे आणि तू इकडे काय करतोय तर नंदिनीबरोबर आयुष्य काढायला निघाला आहेस का? हे बघ, आता एकच पर्याय आहे, पार्थला आपण सांगायचं की तू नंदिनीबरोबर डिवोर्स घेऊन टाक आणि मग तू आणि काव्या एकत्र या, कारण तुमच्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. तुमच्या प्रेमाच्या आठवणी ह्या सगळ्या मी त्या लपवून ठेवलेल्या आहेत. त्यामुळेच आता मला कुठेतरी असं वाटतं की तुझं जर काव्यावर प्रेम आहे तर तू काव्याबरोबरच आयुष्य घालवावं आणि नंदिनी आणि पार्थला मोकळं करावं. तेव्हा आता जीवा म्हणतो की काका प्लीज, मला आता काहीच सुचत नाही आणि मला त्या गोष्टींबद्दल विचारू पण नका, मला काहीच बोलायचं नाही ह्या गोष्टींवर. तो रागानेच निघून जातो. तर इकडे आता मानिनी आणि विक्रम दोघंही आता चेस खेळत असतात. बुद्धिबळाचा डाव रंगला त्यांच्या दोघांमध्ये. पण आता विक्रमच्या लक्षात येते की मानिनीचं काहीच लक्ष नाही आहे खेळण्यामध्ये, कारण मानिनी मनात विचार करते की माझा जीवा सुखरूप तर असेल ना, म्हणजे गुरुजींनी सांगितलं की त्याला आज अग्नीपासून धोका आहे, त्याच्या आयुष्यात काहीतरी अकस्मित घडणार आहे, तेव्हा माझा जीवा तिकडे एन्जॉय करत असेल की त्याच्यावर काही संकट आलं असेल का? या सगळ्या विचारांमुळे त्या पूर्णपणे खचून गेलेले आहेत. त्यांना काही सुचत नाही आहे की आता काय करू. गेमकडे तर लक्ष नाही म्हणून विक्रम म्हणतात की अगं मानिनी, तुझा राजा हरायला आला, हरणार आहे तुझा राजा. तेव्हा आता मानिनीला धक्काच बसतो की माझा राजा म्हणजे त्या जीवास समजतात. तेव्हा आता पटकन डाव त्या असा रचलेला डाव मोडून टाकतात आणि रूममध्ये निघून जातात. तेव्हा आता विक्रम राज खऱ्या अर्थाने मानिनीबद्दल खूपच आता टेन्शन आले. ते विचार करतात की माझ्या मानिनीला त्या गुरुजीने असं काय सांगितले, ती काय इतकी घाबरली आज? नाही म्हणजे दुसऱ्यांना सपोर्ट करणारी मानिनी आज इतकी खचून जाईल असं मी पहिल्यांदाच पाहतोय. खरंच माझ्या जीवाला इतका मोठा धोका आहे का? तेव्हा आता त्यांना जरा टेन्शनच येतं आणि मग ते रूममध्ये जातात आणि मानिनीला म्हणतात की मानिनी, अगं त्या गुरुजीच्या बोलण्यावर काय जातेस तू? कोणी येईल काहीतरी सांगेल आणि तू स्वतःचं मन खात राहशील का? काही होणार नाही आपल्या मुलांना, ते एन्जॉय करायला गेलेत ना, गेले तसे परत घरी येतील. तुझं फोनवर बोलणंसुद्धा झालं तरी तू इतकी घाबरली आहेस का? असं ते आता ओरडूनच मानिनीला समजावू लागतात. तर इकडे आता ही नंदिनी किचनमध्ये काव्याला म्हणत असते की काव्या, अगं तुला काही वाटतं का? त्यांच्या छातीवरचा टॅटू मला दाखवण्यासाठी तू किती धडपड करतेस. तुला सांगितलं ना मला काहीच हरकत नाही आहे त्यांच्या त्या पहिल्या प्रेम प्रकरणाबद्दल. मी नाही विचार करत आहे, कारण आता आमची गाठ जुळली आहे ना, आता इथून पुढे काय होणार ना याचा मी विचार करणार आहे. तेव्हा आता काव्या म्हणते, ताई अगं नीट विचार कर, ती मुलगी सपोज आनंद आश्रममध्ये तुझ्याकडे न्याय मागायला आली तर तू काय उत्तर देणार आहेस तिला? ती जर रडून रडून तुला म्हणाली की जीवा हा माझा आहे, माझ्या जीवाला परत दे, तेव्हा तुझ्याकडे उत्तर असेल का गं ताई? काय उत्तर देणार आहेस? पण हा प्रश्न काव्याने विचारल्यामुळे नंदिनीला धक्काच बसतो की ही असं का म्हणते की तुझ्यासमोर उभी असलेली मुलगी ती जीवाची आहे आणि जीवासाठी दात मागते म्हणजे काय? म्हणजे माझ्यासमोर तर काव्य उभी आहे, म्हणजे जीवाचं आणि काव्याचं प्रेम होतं का एकमेकांवर? पण मग ही गोष्ट काव्या माझ्यापासून लपवणार तर नाही.
ती का लपवेल? मी तिची बहीण आहे ना. मग तिने लपवलं नाही म्हटल्यावर कोण आहे ही क नावाची मुलगी जी मला एवढा विचार करायला लावते? तेव्हा ती आता काव्याला म्हणते की काव्या, अगं दे ना सोडून तो विषय, माझं मी बघून घेईल ना, मी त्यांची बायको आहे ना, मी त्यांना विचारेल किंवा मग कधीतरी पुढे जाऊन ते सांगतील मला त्या मुलीचं नाव, पण म्हणून आजच सांगायला पाहिजे किंवा आजच ह्या गोष्टी बाहेर पडायला पाहिजे इतकं काय आहे? तेव्हा आता काव्या रडत असते आणि तिचं रडणं पाहून मात्र नंदिनीला धक्काच बसतो की काव्या ह्या गोष्टीसाठी इतकी सिरियस का झाली आहे, ती अचानक एवढी रडतीये की नंदिनीला तर तिची काळजी वाटते. प्रेक्षकांना पुढे पाहूयात आता नंदिनी आता काव्याला विचारणार आहे की तू असं म्हणतीयस म्हणजे जीवाची गर्लफ्रेंड तू आहे का? तो जीवाची प्रेम तुझ्यासोबत प्रेम प्रकरण होतं का जीवाचं, असं ती विचारते. तेव्हा आता पाहूयात प्रेक्षकांनो काव्या काय उत्तर देणार ते उद्याच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.